झाडं आम्ही लावलेले आहे, अशा प्रकारचा दावा नाशिकच्या उद्यान विभागानं केलेला आहे. मात्र
प्रत्यक्षात मात्र त्या फाशीच्या डोंगरावर 7000 काय 700 झाडं आत्ता आपल्याला प्रत्यक्ष मिळणार नाही बघायला.
खाल्लं न शेण. किती लोकांनी सांगितलं होतं की नका हे करू, किती आंदोलनं केली, किती उपोषणं केली, किती लोकं तिथं आली, प्रत्येक झाडांना कवटाळलं गेलं, पण तरीसुद्धा या गिरीश महाजनसारख्या मंत्र्याला दया आली नाही आणि त्यानं 450 झाडं तोडली, लोकांच्या भावनासुद्धा पायाखाली तुडवल्या. कारण इथली मस्ताडलेलं सरकार आहे आणि या मस्तीमध्ये धुंद असलेल्या सरकारला नक्कीच आपल्या सर्व बांधवांनी धडा शिकवणं सुद्धा गरजेचं आहे. कारण यांना कुठल्याच प्रश्नांशी काही देणं घेणं नाही. विद्यार्थी आंदोलन करतात तर त्या विद्यार्थ्यांवरती लाठीचार्ज केला जातो, कोणी शाळा बंद पाडतं आणि एकीकडे शाळा बंद पाडून इकडे पैसा खर्च केला जातो, बिल्डरांच्या घशात घातल्या जातात जागा आणि या सरकारचा जाहीर निषेध आहे. आणि गिरीश महाजन आप्पा थोडं तरी मनाची तरी बाळगायला पाहिजे होती. एवढे लोक महाराष्ट्रातून आंदोलन केली, प्रत्येकानं व्हिडिओ पोस्ट केले, तुमच्यापर्यंत ते पोहोचले असतील, पण तुम्ही स्वतःची मस्ती आणि गुर्मी सत्तेची दाखवलीत. वा रे सरकार, लाजा वाटू द्या. झाडं तोडणं थांबवा आणि हा व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचवा. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.